पवार साहेब कळवलंय जयंत पाटील साहेबांना कळवलंय आम्ही आता ऑबझर्व्हर ला कळवलंय ऑब्झर्वर साहेबांना कळवलं ध्यान आम्हाला केरळ केरळचे ऑबझर्व्हर आले काहीच नाही ऑब्झर्वर केरळ आले तरी सुद्धा काही त्याचा न्याय मिळत नाही निस्तर इतके त्यांच्या सामील झाले का असं वाटायला आम्हाला सगळीकडे परिदारसंघात सगळीकडे बोगस मत सुरू झाले आहेत पालकमंत्र्यांचा आणि प्रशासनाचा सगळा म्हणजे गदारोळ आणि अतिशय हाहाकार सुरू झालाय इथं मी जलालपूरला आलो या महिलांनी मला बोलून घेतलं की आमचं मतच जाण दिसतं फक्त शाही लावायचं बटन बत, तीच दाबायले धर्मापूरला गेलो तिथं तर त्या सीसीटीव्ही ला कॅमेऱ्याला पिन नाही काही नाही काही नाही त्यांचेच मत चालू होत आणि इथं आमचा कायदा चालत आहे आमचाच काून चालतय इथं अधिकारी असतील सगळे सगळं मॅनेज झाले साहेब एक माणूस नाही इथं कुणी कुठला सीआरएफ चा जवान नाही काही नाही काही नाही हे सगळं मॅनेज कार्यक्रम असल्यामुळं फक्त लोकशाहीची प्रक्रिया म्हणून ही करायला लागलेत सर्व सगळं मता बोगस मताने निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करायला काय काय तुम्हाला पाहायला सकाळपासून मी आता महिला काय नाही मी मतदान करायला गेले सकाळी मी मतदान करून आले त्यांनी काय केलं बघा असं समोर आले असं म्हणले त्यांनी तर मी म्हणलं मी काय पहिल्यांदा आले नाही मला म्हणलं मतदान करायचं त्यांनी पाठीमाग सरकली माझ्या पाठीमागं माझी मुलगी पण होती मग तिला काय म्हणले तू पहिल्यांदा इथं मतदान आहे का बाजूला सरका मग लगेच ती बाजूला सरकली माझं मत बघू लागले पण मी म्हणलं मला कळत मी काय पहिल्यांदा मतदान करी नाही म्हणलं मग सरकल ह्याच्या असं बघितलं बघा नाही मी केलं माझं स्वतः मी म्हणले त्यांना ना म्हणजे बघू नका म्हणलं बघू लागले समान काय नाही बघू लागले ते म्हणून मी मला असं इथून माझ्याकडे कोणी बघितलंय का दुसरे दुसरं केलं त्यांनी येतात आणि हे बघा लोकशाहीला घात मग अंदाज पण तुम्ही पुढे ठेवा आणि तुम्हीच कोणी मत मतदान करा असं बघल्या बघण्याला माझा विरोध आहे वैयक्तिक मत आहे आमचं आम्ही कोणाला देऊ नाही देऊ आम्हाला जे विकास केला त्याला आम्ही मत देऊ पण तसं त्यांनी करायचं हे मत आहे आमचं ते असं बघू नाही त्यांनी या पद्धतीने निवडणूक आयोगाचा उपयोग काय याचा प्रोसेस पूर्ण होईल माझा निवडणूक आयोगाला आमची निवडणूक आयोगाला खटल्या नाही या मतदारसंघाचं सपोर्ट या ठिकाणी सगळे बोगस मत जे चाललेत हे तुम्हाला सीआरएफ चे जवान लावूनच मत घ्यावे आणि जिल्हा अधिकारी या ठिकाणी आहेत ते सर्व आता या निवडणूक मॅनेज का प्रोग्राम काय मागणी करणार काय मी या ठिकाणी जिल्हा अधिकारी साहेबांना मान्यपेक्षा मी निवडणूक आयोगाला मागणी करतो की या ठिकाणी सर्व निवडणूक ही बोगस निवडणूक होत आहे गावगाव सीआरएफचे जवान लावून प्रत्येक माणसाला भीती म्हणजे भयभीत म्हणजे करण्याचं वातावरण आहे ते त्या म्हणजे असे बिंदास्त मत करू द्यावे काल पालकमंत्री सुद्धा एक पत्र मागणी करण्यात आली होती आम्हाला सुरक्षा द्या उमेदवार उमेदवार सुरक्षित आहे त्या सगळी सुरक्षा आता धर्मापूर धकाबुकी झालीच ना मला धर्मापुरात तुम्ही आता व्हिडिओ बघितला आईमाई वर शिव्या तिथं मध्ये पार बुथ मध्ये पिन काढून टाकणे सगळ्या सीसीटीव्हीचे चे कुणाला मत करतो तिथं मागासवर्गीय लोक आहेत मुस्लिम लोक आहेत बारके बारके साळी माळी पुळी बारके बारका बार ओबीसी समाज याला कुणालाच कुणाला जीव देणार ना बाता जलालपूरला तुम्ही ऐकलं यांच्या बद्दल बटन तीस दहा पाहिले ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का याचा जिम्मेदार असलेले पर... माणसं सस्पेंड केले पाहिजे जे जे माणसं जिम्मेदार आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला के सस्पेंड केलं पाहिजे साहेब नंबर फक्त गडी असलेली काम करते साहेब बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल याचा उपयोग काय साहेब या विषयाचा याचा काय अर्थ आहे ह्या निवडणुकीला फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग फोन जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला मी पाहतो दादा मी पाहतो दादा पाहतो दादा काही जिल्हाधिकारी मॅनेजर एक त्याला सांगितलं सीआरएफ चे जवान असले मतदान होणार नाही सगळ्या आता मिलिंद नगरला बोगस मत सुरू आहे जलालपूरला महिलाचे मतदान काय झालं ते एवढीच सांगा तुम्ही मतदान केलं का केलं पण त्याला म्हणलं बंद नाही ऐक तुम्ही केलं का दुसऱ्या केलं मीच केलं पण दाबाय हे तेच दाबा करायला तुम्ही आता काय म्हणत करू देत नाही करू देत नाही तुम्ही केलं का मी केलं पण ते दाबा माहित नाही हेच मग त्याच्या व्यवहारात दाबा लागाले हीच दाबा तिथं कोण आहे आता ते दाबा तरी काय बायाला ओळखी कोण आहे या पद्धतीने जर असं निवडणूक प्रोसेस चालत असेल तर या निवडणुकीचा मी धिक्कार करतो मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने पालक मात्र धनंजय मुंडेने अराजकता निर्माण केली आहे त्याचा मी जाहीर धिक्कार करतो सर्व समाजाच्या वतीनं मतदाराच्या वतीनं आणि मतदार सगळे भयभीत करून या ठिकाणी फक्त तुम्ही बघितलं राहतर बर सगळं नंगा नाच पाच हजारला एक मत तीन हजारला ला मत चार हजारला मत नुसतं पैशाचा दुर्ळा सगळे गुंड तप गुंड सांभाळलेत आणि धिंगाणा के चालू केला